नाव आरूषी अमोल मोरे. मी दुसरीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला पोवाडा म्हणून दाखवणार आहे. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भला भल्याला फुटला घाम, याला कोण घाले ही सेने, दरबारी कुस्ती बेघाम. आली आली आता आदिलशाहीची आई बर का, नजरेन तिच्या अंगार, दरबार झाला गबघार, घेईल पुढाकार, साऱ्यांनीच मारली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. त्याने विडा उचलला, नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिना जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाबाला टाकतो चिरडून. हरब्बा सुहान आला, कौतिक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या तुर्बीत, याचं घोडदौड पायदळ, फौज फाटलय बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा काफी चळचळ. वाटेत भेटी त्याला चिंडी, अफजल खानाची सेना निघाली. देव अफजल लुटली, आया बहिणीची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? इकडे शिवबाचं काही खरं नाही, इकडे इंग्रज, पलीकडे मोहल, पलीकडे इंग्र इंग्रज जो तो हेच बोलू लागला. इज्जत सी अफजल खानी एस सर बदनामी सिस्टर, राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार? काय लढवार चिंतर, चिंतेत परत संतर. महाराज, आपला जीव बोलायचा आहे, टिकावं लागलं गरजेचं आहे. काय बोलणार आहे बा? असा वाघिणीचा तो छावा, हो, असा वाघिणीचा तो छावा, जरी वाला कसा वेतावा, डोक्यात गडी विकावा, भेटीचा सल्ला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा खानाने हसत हसत केला, कबूल केला आणि केल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, आज नाही जाणीव शक्तीची, आज नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची, जी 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 जी, करील काय कल्पना युक्तीची, जी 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 जी.